नमस्कार मंडळी, आज आपण या उंबर झाडाविषयी, उंबराच्या फळांविषयी आणि त्याच्या फायद्यांविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. उंबराचं हे झाड पाठीमागं आपल्याला दिसतंय.
या झाडाला संस्कृतमध्ये औदुंबर, मराठीमध्ये उंबर आणि हिंदीमध्ये गुलर असं म्हटलं जातं, तर इंग्रजीमध्ये ficus racemosa असंही म्हटलं जातं. याला असे फळं येतात झुपक्याने. हिंदू धर्मातलं हे पवित्र असं झाड, याच्या जवळ किंवा याच्या खाली श्री स्वामी समर्थ दत्तगुरूंचा निवास असतो असा भाविकांचा, श्रद्धाळूंचा भाव असतो. या झाडाला प्रदक्षिणा मारणे तसंच झाडाजवळ दिवा लावून नमस्कार करणे अशा शुभ गोष्टी लोक करत असतात. आपल्याला दिसतात अशी याच्या खोडाजवळ किंवा फांद्यांना मोठ्या झुपक्यांमध्ये फळं येतात. ही फळं लहान, गोलाकार आणि हिरव्या रंगाची असतात. ती कच्ची असताना हिरवी दिसतात आणि पिकल्यानंतर ही फळं लाल होत असतात. हिरव्या फळांची शिजवून भाजीसुद्धा बनवता येते. त्याच्या पानांवर असे लहान लहान फोड असतात, गाठी असतात. त्याचबरोबर याची पिकलेली फळं आणि अंजिराची फळं ही दिसायला जवळजवळ सारखीच दिसत असतात. ही फळं गोड चविष्ट असतात खायला, म्हणून अनेकदा ही फळं अन्न म्हणून सुद्धा वापरली जातात. शेळ्या, मेंढ्या यांची पानं, फळं हे खात असतात आणि असे पिकलेले फळांचा असा रंग लालसर उमटत असतो. हे खायला खूप चविष्ट असतात आणि गोड लागतात. उंबरांच्या साल, पानं, फळं, चीक यांचा औषधी उपयोग होत असतो. उंबराची फळं भूक वाढवत असतात. याचा चीक मूळव्याधावर औषधी म्हणून वापरला जातो. कधी जर विंचू चावला तर उंबराची पानं वाटून ती त्या विंचू चावलेल्या जागेवर जर लावली तर ती होणाऱ्या वेदना यामुळं कमी होतात. या झाडाजवळचं पाणी खूप गार आणि औषधी असतं असंही म्हटलं जातं. या झाडाचं फूल फक्त भाग्यवंताला दिसतं असं लोक म्हणतात, परंतु या झाडाला येणारं फळ हेच या झाडाचं फूल असतं असंही काही लोकांचं म्हणणं आहे. कारण फळाच्या आतला भाग हा फुलांसारखाच दिसत असतो. फळाच्या आतील भागातच तर नर आणि मादी अशी दोन प्रकारची फुलं आतमध्ये या फळामध्ये असतात. गालफुगीवर उंबराचा चीक लावला तर ती सूज उतरत असते आणि अंगावर कुठेही जर आपल्या गाठी आल्या असतील तर त्यासुद्धा या चिकाने निघून जातात. चविष्ट असतात म्हणून हे आपण खाल्ली पाहिजेत आणि याचे औषधी उपयोग पण खूप आहेत, हे जाणून घ्या. आध्यात्मिक धार्मिकदृष्ट्या हे पवित्र मानलेलं झाड मोठ्या आकाराचं आणि नेहमी हिरवं राहणारं असं असतं. याची पानं हिरवी, लांबट, लाकडाचा रंग असा पांढरट असतो आणि अशी पिकल्यानंतर याची फळं अशी लालसर दिसत असतात.
गोल तर.
तेव्हा ही फळं खाल्ल्यानं डोळ्यांना गारवा मिळत असतो. आपणालाही या झाडाविषयी काही माहीत असेल तर आपण कमेंटमध्ये जरूर कळवा. नमस्कार.